आज आपण जालना जिल्ह्याचे GK पाहणार आहोत. आपण अशा अनेक जिल्ह्यांचे GK पाहिलेले आहेत. आज आपण जालना जिल्ह्याचे GK पाहूया. पहिला प्रश्न आहे, जालना जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण 8 तालुके आहेत. किती तालुके आहेत? 8 तालुके आहेत. पहा, जालना जिल्हा पूर्वी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये होता, म्हणजे औरंगाबाद जिल्हा आणि जालना जिल्हा एकच होता, म्हणजे औरंगाबाद म्हणजे आताचं संभाजीनगर. तर 1981ला औरंगाबाद जिल्ह्याचं विभाजन झालं आणि जालना जिल्हा तयार झालेला आहे. मग विभाजन कोणत्या याच्यातून झालेलं आहे? तर औरंगाबाद मध्येच होता आणि त्याला आता संभाजीनगर म्हणतात, छत्रपती संभाजीनगर. पहा, समर्थ रामदास स्वामींचा जन्म. समर्थ रामदास स्वामींचा जन्म जांब या गावी झालेला आहे आणि जांब हे गाव जालना जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या गावात झालेलं आहे? जांब. त्यानंतर जाबुवंत टेकडी कोणत्या तालुक्यात आहे? खूप प्रसिद्ध अशी ही टेकडी आहे आणि ती आहे घनसांगवी, घनसांगवी या तालुक्यामध्ये. त्यानंतर बदनापूर हा एक तालुका आहे जालना जिल्ह्यातला आणि बदनापूर तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध धरण आहे आणि त्या धरणाचं नाव आहे दुधना धरण. कोणतं धरण? दुधना धरण. जालना जिल्ह्यामध्ये नवरात्रामध्ये खूप मोठी जत्रा भरते, यात्रा भरते. मग ती कुठे भरत आहे? तर ती भरते अंबडला. कुठं भरते? अंबड. मग लक्षात कसं ठेवायचं? नवरात्र हा अंबाबाईचा सण असतो आणि अंब आणि अंबड असं थोडासा क्ल्यू ठेवला तर लक्षात राहतं. त्यानंतर शेतीविषयक संशोधन केंद्र देखील जालना जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. ते कुठे आहे? तर बदनापूर. कुठे आहे? तर बदनापूर. जालना जिल्ह्यामध्ये गुरांचा खूप मोठा बाजार भरतो. गुरांचा खूप मोठा बाजार भरतो आणि तो कुठे भरत असेल? तो भरतो मंठा. कुठे भरतो? मंठा, म्हणजे मोठा मंठा असं लक्षात तुम्ही ठेवू शकता. जालना जिल्ह्यामध्ये गणपतीचं खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे. चतुर्थीच्या दिवशी पुन्हा गणपती बसल्याच्या नंतर देखील बरेच लोक तिथे दर्शनाला जातात. आणि मग हे गणपतीचं प्रसिद्ध मंदिर कोठे आहे असा जर प्रश्न जर आपल्याला कोणी विचारला किंवा परीक्षेत आला तर त्याचं उत्तर असेल राजूर. राजूरचा गणपती म्हणतात. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये डाळी तयार करण्याचे देखील कारखाने आहेत आणि ते मग कुठे आहे? तर ते जालन्यामध्येच आहे. कुठे आहे? जालना.
अशा प्रकारे आपण अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव अशा अनेक जिल्ह्यांचे सामान्य ज्ञान पाहिलेले आहेत. या व्हिडिओनंतर जो जिल्हा आपला बाकी आहे त्याचं General Knowledge, सामान्य ज्ञान आपण पाहणार आहोत. हे सामान्य ज्ञान विविध स्पर्धा परीक्षेसाठी फार महत्त्वाचं आहे आणि भविष्यात देखील सरळ सेवा, MPSC सारखी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी देखील फार उपयुक्त आहे. मग आपण जर शालेय स्तरापासूनच हळूहळू हळूहळू आपल्या ज्ञानामध्ये जर अशा प्रकारची भर घालत गेलो तर पुढे चालून आपलं सामान्य ज्ञान, आपलं GK अगदी परफेक्ट होणार आहे. Thank you.